एवढा मोठा पाऊस पडतोय बघा आणि समोर नाचतायत अजून. गडगड मामा भरपूर चाललाय बघा. हा कोणता पाऊस आहे काय कळत नाही. भरपूर भरपूर पाऊस आहे. विजा पण भरपूर कडकडतायत बघा. आणि समोर वाजवून त्याला बोलवलेलं आहे. हे बघा, पावसातून नाचतायत सर्व. सर्वांनी विचार केला होता की आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, म्हणून आज बघा सर्वजण भरपूर नाचणार आहेत, गरबा खेळणार आहेत. आणि आज नेमका पाऊस आलाय भरपूर मोठा. बघा, खूप खूप मोठा पाऊस आलाय. मिठू, गडगड गडगड गडबड मामा आला बघ. बापरे, विजा कडकडतायत भरपूर. ओ हो, बा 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 बा. भरपूर विजा कडकडताय. बापरे बाप, असं वाटतं हा पहिल्यांदाच पाऊस पडतोय असं वाटतंय. मिठू, धुडूम धुडूम आला. लाईट गेलाय बघा. मिठू, स्वीटी पळाली घरामध्ये आतमध्ये. एवढा मोठा गडगड गडगड. लोक पण थांबायचं नाव नाही घेत आहे, एवढा पाऊस पडतोय तरी बघा नाचतायत.